अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
क्या बात है.
अरे राम दुहाई, ऐसी चक्कर में पड़ गया, हाय हाय हाय, टांग फसाई, मैं तो सूली पे चढ़ गया, हाय हाय, कैसा सीधा साधा मैं, कैसा भोला भाला,
क्या बात है.
सीधा साधा मैं, कैसा भोला भाला, जाने कौन गली में पड़ गया, पढ़े लिखों से पाला, मीठी छुरी से, मीठी छुरी से हुआ हला, गोरा छोरा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ खाई का पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला.
अरे वा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.